नमस्कार मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. 29व्या भागामध्ये आपण कचाने लिहिलेले पत्र देवयानीने वाचताना पाहिले आहे. पुढील भाग वाचनाला सुरुवात करूया. हे पत्र वाचताना असा कंटाळा आला मला, वाटले एक दिवस हा कच त्या यतीसारखाच वेडा होऊन माझ्यापुढे येऊन उभा राहणार. छे, नको बाई, कच कितीही कठोर असला तरी ही अभद्र कल्पना काही सहन होत नाही माझ्या मनाला. पण त्याचे असले पत्र वाचून माझ्यासारखीच्या मनात दुसरे काय येणे शक्य होते? आत्मा, आत्मा, आत्मा. स्त्री पुरुषांच्या प्रेमातसुद्धा त्याला आत्मा दिसतोय. स्वारीने लग्न करायला हवे होते, म्हणजे मग कळले असते त्याला त्या प्रेमात कितीसा आत्मा असतो ते. माणसाच्या रक्ताची चटक लागलेला वाघ आणि स्त्रीच्या सौंदर्यावर मोहून गेलेला पुरुष दोघेही सारखेच. अशा पुरुषाला लावण्य हवे असते, तारुण्य हवे असते, शरीराचे सुख हवे असते. नुसता धुंद करून सोडणारा उन्माद हवा असतो त्याला. एखादी वीणा छेडताना सुद्धा त्याच्याविषयी वादकाला दया येत असेल, पण सौंदर्य लोलूप पुरुषाला मात्र. महाराजांनी ते पत्र माझ्याकडे मागितले. ते पुन्हा वाचायचे होते त्यांना. मी हसत हसत तिकडे विचारले, हे पत्र माझ्याहूनही सुंदर आहे? माझ्याकडे निरखून पाहत ते म्हणाले, तुझ्याहून सुंदर असं काहीच निर्माण करता येत नाही, म्हणून ब्रह्मदेव सध्या मोठ्या विवंचनेत पडला आहे. असं काही तोंड देखलं बोललं म्हणजे झालं. मी लाजून उद्गारले. माझी हनवटी वर करून माझ्या डोळ्यात खोल खोल पाहत ते म्हणाले, खरंच देवयानी, तू पूर्वीपेक्षा अधिक सुंदर दिसू लागली आहेस. पण कशामुळं हे ठाऊक आहे का? नाही बुवा. त्यांच्या कुशीत तोंड लपवीत मी म्हटले, पुरुषांना काही म्हटल्या काही कळत नाही. अहो, मी आता आई होणार आहे. आत्ता कुठे सारे त्यांच्या लक्षात आले. मी नको म्हणत असताना त्यांनी माझे मुख वर केले. कितीतरी वेळ टक लावून ते माझ्याकडे पाहत होते. मग ते म्हणाले, तुम्हा बायकांवर ईश्वराची केवढी कृपा आहे ही. सृष्टीतलं सर्वात मोठं आणि अत्यंत मधुर रहस्य तो तुमच्या कानात सांगतो. बोलता बोलता ते थांबले आणि म्हणाले, तुला आता डोहाळे लागतील नाही? लागतील कसले, लागलेच आहेत ना. मग मला नाही कधी सांगितलंस ते? आपण होता या साऱ्या गडबडीत. शिवाय माझे डोहाळे आहेत खडतर. तुझी कुठलीही इच्छा सांग आणि तू ती प्रकट केल्याबरोबर पूर्ण होते की नाही ते पहा. सांगते हं, माझी पहिली इच्छा. हे तुमच्या मित्राचं पत्र आहे ना, ते पुन्हा वाचू नका कधी.
ते का? वेड लागेल माणसाला असलं पत्र पुन्हा पुन्हा वाचून. त्याचा अर्थसुद्धा कळला नाही मला नीट. पण. ते काही नाही. तो कुठल्या लहानपणीच्या मैत्रिणीचा केस ठेवलाय ना जपून, तसंच त्याच पेटीत हवं तर हे मित्राचं पत्र जपून ठेवावं. म्हातारपणी या पत्राची हवी तेवढी पारायण करू. पण आज उहुं. आई होणार या आनंदानं क्षणाक्षणाला माझं शरीर आणि मन फुलत असताना, जगातली सारी सुखं आपणा दोघांसमोर हात जोडून उभी असताना या आत्म्याच्या आचरट गोष्टी? ते हसत उद्गारले, जशी तुझी इच्छा. पुढचा महिना दीड महिना मोठा सुखात गेला. डोहाळ्यांचा त्रास असा मला कधीच झाला नाही. पण मी जी इच्छा प्रकट करी ती ती क्षणाचाही विलंब न करता पूर्ण होई. मला कुठे ठेवू नि कुठे नको असे महाराजांना झाले होते. नगरोत्सवात केलेली सर्व नाटके पुन्हा एकदा पाहावीत असे मला वाटू लागले. महाराजांनी लगेच ती व्यवस्था केली. ती नाटके पाहता पाहता आम्हा दोघांच्या मागच्या संभाषणांची आठवण झाली मला. तेव्हा मी त्यांना म्हटले होते, तुम्ही ऋषी चांगले शोभाल. त्या दिवशी कचाचे पत्र वाचून माझ्यावर ते स्वतःच म्हणाले होते, त्यांच्यासारखा मी तपस्वी झालो असतो तर फार बरं झालं असतं. ऋषीवेषात महाराज कसे दिसतील याची मी पुन्हा पुन्हा मनाशी कल्पना करू लागले. ती कल्पनाच मोठी गमतीदार होती. पण ती प्रत्यक्षात उतरवायची कशी? शेवटी मला एक युक्ती सुचली. मी त्यांना म्हटले, एखाद्या ऋषीच्या बरोबर यमुनातीरावर जाऊन चांदण्यात चार घटका स्वस्थ बसावं असं फार फार वाटतंय मला. ते हसत उद्गारले, चांदण्यात? यमुनाकाठी केव्हाही जाता येईल. पण एखाद्या ऋषीबरोबर जायची तुझी इच्छा मोठी विलक्षण आहे. एका मोठ्या ऋषीच्या आश्रमातच वाढलेली मुलगी आहे मी. महाराणी झाले तरी ते संस्कार काही माझ्या मनावरून पुसून गेले नाहीत अजून. पण तेवढ्यासाठी तुझ्या ओळखीदेखीचा ऋषी कुठून आणायचा? तुझे बाबा तपश्चर्येला बसलेले, कच इथं असता तर? मला काही त्या ऋषींची वेदान्तचर्चा करायची नाही. माझा हा एक वेडा हट्ट आहे आपला. ऋषी होऊन आपण माझ्याबरोबर आलात तरी चालेल. छे, काहीतरीच काय? तुमचं माझ्यावर खरं प्रेमच नाही, असे पुटपुटत मी रुसून बसले. मग एक दोन दिवस महाराजांशी अगदी अबोला धरला. सारखी त्यांच्यापासून दूर दूर राहू लागले. स्त्रियांचे रुसव्याचे अस्त्र किती प्रभावी असते याचा महाराजांच्या बाबतीत अनेकदा अनुभव आला होता. यावेळीही ते ब्रह्मास्त्र यशस्वी झाले. आढेवेढे घेत का होईना महाराज ऋषी व्हायला तयार झाले. नगरोत्सवातल्या एका कुशल नटाच्या साहाय्याने मी त्या सोंगांची सारी सिद्धता केली. एक चांदणी रात्र निश्चित करून त्या दिवशी संध्याकाळी आम्ही रंगशाळेत गेलो. तेजःपुंज ऋषी हातात दंडकमंडलू घेऊन चालू लागले. सारथ्याला रथ यमुनातीरावर न्यायला सांगितले मी. त्या सारथ्याला मी आधीच या रहस्यात घेतले होते. नाहीतर तो पुन्हा पुन्हा मागे वळून पाहायचा आणि महाराणी एक ऋषिवर्यांशी सलगीने वागत आहे हे पाहून चकित व्हायचा. घाटावर चांदण्यांची मनसोक्त मौज लुटल्यावर मी महाराजांना म्हटले, आज मी एक फार मोठा विजय मिळवला. तो कोणता? उत्सवातल्या एका नाटकाच्या वेळी तुम्ही ऋषी चांगले दिसाल असं म्हटलं होतं मी. मी कधीच ऋषी होणार नाही असं तुम्ही मला उत्तर दिलं होतं. पण आज कुणी जिंकली पैज? आम्ही दोघे किती किती वेळ अगदी मनापासून हसत होतो. यमुनेच्या तीरावरून आम्ही परतलो तेव्हा मला एक अधिकच गमतीदार कल्पना सुचली. तिथून अशोकवन काही फार लांब नव्हते. या ऋषिवेषात शर्मिष्ठा महाराजांना मुळीच ओळखणार नाही, तेव्हा तिची थोडी थट्टा करून पाहायला काय हरकत आहे असे माझ्या मनात आले. महाराज नको नको म्हणत असताना मी रथ अशोकवनाकडे घेण्याविषयी सारथ्याला आज्ञा केली. रथ थांबताच अशा अवेळी कोण आले आहे हे पाहण्याकरिता दोन सेवक बाहेर आले. त्यांना मी म्हटले, आज वाड्यावर हे थोर महर्षी अतिथी म्हणून आले आहेत. शर्मिष्ठेलाही त्यांचं पवित्र दर्शन व्हावं म्हणून मी त्यांना इथं घेऊन आले आहे. चार घटकांनी मी यांना न्यायला परत येईन. यांना नीट आत घेऊन जा. शर्मिष्ठेला याचं दर्शन घेऊ दे. महाराजांना नाही होय म्हणता येईना. हो, भलत्या ठिकाणी सोंग बाहेर पडले तर सारीच फटफजिती व्हायची. मनातल्या मनात चडफडत ते मुकाट्याने आत गेले. मला राहून राहून शर्मिष्ठेचे हसू येऊ लागले. आज ती मोठ्या भक्तिभावाने या ऋषी महाराजांची उठबस करील. पुढे कधीतरी या गोष्टीची आपण तिला आठवण देऊ आणि हे सारे नाटक तिला सांगू. मग ती कशी शरमेल. लाजता लाजता भुई थोडी होईल तिला. दोन तीन घटका पुन्हा यमुना तीरावर चांदण्यात घालवून मी महाराजांना येऊन नगराकडे परतले. वाड्यावर परत जाताना महाराज मला म्हणाले, चार घटका हे ऋषींचं साधं सोंग पार पाडताना माझी काय तिरपीट उडली, छे. समुद्रमंथनाच्या वेळी मोहिनीचं रूप घेऊन देवदैत्यांना अमृत वाढणाऱ्या भगवान विष्णूचे काय हाल झाले असतील याची पुरी कल्पना आली मला आज. एवढे बोलून ते स्वस्थ बसले. मात्र त्यांच्या मुद्रेवर अपूर्व उल्हास दिसत होता. त्यांना इतका आनंद होण्यासारखे काय घडले आहे ते मला कळेना. पण त्यांच्या मुद्रेकडे पाहता पाहता संध्याकाळी विविध रंगांनी रंगून जाणाऱ्या पश्चिमेची, प्रातःकाळच्या पूर्वेइतक्या रंगणाऱ्या पश्चिमेची आठवण मला झाली. मी विचारले, शर्मिष्ठेला आमच्या ऋषी महाराजांनी आशीर्वाद दिला की नाही?
न देऊन काय करणार? ऋषीचं सोंग तर साजून दिसायला हवं. चांगला तोंड भरून आशीर्वाद दिला. बोलून चालून एक दासी आहे ती, तिला एवढा कसला आशीर्वाद दिला आपण? जो प्रत्येक कुमारिकेला द्यायचा असतो तो. अनुरूपवरप्राप्तिरस्तु. महाराजांनी शर्मिष्ठेला दिलेला तो आशीर्वाद ऐकून मी अशी हसत सुटले. यांच्या आशीर्वादाने तिला आता अनुरूप वर मिळणार, म्हणजे अशोकवनातल्या एखाद्या सेवकाशी तिचे लग्न होणार. बाबांच्या गुहाप्रवेशाला 3 महिने होत आले. त्यांच्या दर्शनाचा दिवस अगदी जवळजवळ येत चालला. मी तिकडे जाण्याची घाई करू लागले. हा लांबचा प्रवास आता मला सोसणार नाही असे महाराज म्हणत होते. पण बाबांना केव्हा पाहीन असे मला झाले होते. या महिन्यातल्या पुरच्छरणाचा त्यांच्या प्रकृतीवर काही परिणाम झाला असेल की काय अशी भीती राहून राहून वाटत होती मला. त्यांना एकदा डोळ्यांनी पाहिल्याशिवाय माझ्या मनाचे समाधान होणे शक्य नव्हते. मी बाबांच्या दर्शनाला गेले. त्यांची प्रकृती चांगली आहे हे पाहून मला फार आनंद वाटला. पण या प्रवासाचा मला इतका त्रास झाला की तिथे जाऊन मीच आजारी पडले. अपेक्षेपेक्षा अधिक दिवस मला महाराजांपासून दूर राहावे लागले. महिन्यामागून महिने गेले. स्वच्छंद उड्या मारीत जाणाऱ्या हरणांसारखे योग्य वेळी मी आई झाले. मला मुलगा झाला. साऱ्या नगरातच नव्हे तर राज्यात आनंदी आनंद झाला. मुलाचे नाव काय ठेवायचे हा प्रश्न निघाला. महाराजांनी प्रथम आपल्या वडिलांचे नाव सुचविले, मग आपल्या पणजोबांचे सुचविले. पण मला असले उसने नाव नको होते. मी माझे नाव शोधून काढले, ते होते यदू. मुलाच्या नामकरणाच्या समारंभाला शर्मिष्ठा वाड्यावर आली. तिची मुद्रा आता सतेज दिसू लागली होती. तिला हे दासीपण इतके मानवले अशी मला मुळीच कल्पना नव्हती. अशोकवनातल्या त्या एकांतात ती कुढत राहील. मग शेवटी कंटाळून ती मला शरण येईल आणि कृपा करून दासीपणातून मला मोकळं करा म्हणून माझे पाय धरील अशी माझी कल्पना होती. पण जे मी प्रत्यक्ष पाहत होते ते अगदी निराळे होते. ती सुखी, संतुष्ट, समाधानी दिसत होती. तिच्या मुद्रेवरून मला असे वाटले खरे, पण तिच्या हालचालींवरून मला निराळीच शंका आली. ती माझ्या म्हाताऱ्या दासीला तिच्यावर थोडा वेळ बारकाईने नजर ठेवायला सांगितले. अर्ध्या घटकेतच ती वृद्ध दासी माझ्यापाशी आली आणि माझ्या कानात काही कुजबुजली. माझ्या मनात नाना प्रकारच्या तर्ककुतर्कांच्या लाटा उसळल्या. ही एवढी राजकन्या, हिने व्यभिचार केला असेल एखाद्या यत्कचित सेवकाशी?
ते काही का असेना, तिने व्यभिचार केला होता हे उघड होते. पाप कधी लपून राहत नाही. ती पुन्हा माझ्या ताब्यात सापडली होती. अगणित होऊन माझ्या पायांवर लोटांगण घालावे लागेल असा अपराध तिने केला होता. इतर दासींना महालाबाहेर घालवून मी शर्मिष्ठेला आत बोलविले. ती आत आली आणि खाली मान घालून उभी राहिली. मी काहीच बोलत नाही असे पाहून तिने विचारले, काय सेवा करू मी? नुसतं वर पहा. तिने आपली नजर वर केली. मला तुला प्रश्न विचारायचाय, त्याचं खरं खरं उत्तर दे. आईबापांच्या पायांशी शपथ घेऊन उत्तर दे. ती काही काही बोलली नाही. मी कठोर स्वराने विचारले, तुला दिवस गेले आहेत? तिचे ओठ हलले, पण तोंडातून शब्द मात्र बाहेर पडला नाही. शेवटी तिने मानेने होय म्हटले. हा व्यभिचार? मी व्यभिचारी नाही. एका थोर ऋषींच्या आशीर्वादानं. ऋषींच्या आशीर्वादानं? कोण ऋषी हे? कुणी केली ही कृपा तुझ्यावर? कचानं. ती काहीच बोलली नाही. ती हसली नाही. ती भ्याली नाही. एखाद्या पाषाणाच्या पुतळीसारखी ती नुसती उभी राहिली.